बुद्धाय जय भीम. प्रबुद्ध नायक या सदराखाली प्राध्यापक लेखक रतनलाल सोनग्रा यांचा जीवन प्रवास या सदराखाली आपण त्यांच्याशी त्यांचा जीवन प्रवास याबद्दल माहिती घेणार आहोत. सर, साहित्य संमेलनानंतर तुमचं चळवळीचं कार्य कसं होतं?
साहित्य संमेलनानंतर मी सार्वजनिक जीवनातली जी कार्य आहेत तर ती फार वेगवेगळ्या स्वरूपात चालत असे. मुंबईला राहण्याचा आणि डॉक्टर आंबेडकर कॉलेजमध्ये असण्याचा एक फार मोठा फायदा असा असे की मला त्वरित कुठेही जाता येत असे आणि मला संपर्क मिळत असे. आपल्याला माहिती आहे की त्या काळामध्ये दलित साहित्याची चळवळ जोरात होती आणि दलित साहित्य हे आंतरराष्ट्रीय पद्धतीमध्ये कसं व्हायचं, कारण काही इंग्रजी साहित्यकारांनी त्याबद्दल लिहिलं आणि एक नवीन दिशा आहे आणि पॅन्थरचीही चळवळ आहे, यामुळे त्यांच्याकडे फार लक्ष होतं. तर या दलित साहित्याच्या चळवळीकडे जेव्हा लक्ष गेलं लोकांचं, जगातल्या लोकांचं, तेव्हा बरेच लोक त्याच्याकडे आकर्षित झाले किंवा ही काहीतरी नवीन गोष्ट आहे. कारण आत्तापर्यंत जे साहित्य होतं तर ते सगळं एकेरी साहित्य, म्हणजे एका समाजाचं विशिष्ट गोष्टीचं, काय ज्याला आपण म्हणतो की वरच्या वरच्या वर्गाचं, आणि जे जगणारे लोक आहेत त्यांना काय वाटतं याच्याबद्दल नाही. जसं एखादं नाटक आपण पाहिलं की त्या नाटकामध्ये सुरुवात कशी होत असे मराठी नाटकाची, की पडदा उघडतो आणि एक नोकर जे झटकणी करून ते सगळं साफसूफ करतो आणि फोन येतो, हे अशाच सुरुवाती असत. मग तो नोकर कसा दाखवायचा? तर त्यावेळी माझा संपर्क टेक्सास गायकवाडांशी आला आणि दलित नाट्याची मोठी चळवळ चालू होती. त्यामुळे सातत्यानं पुण्यालाही येणं जाणं माझं होतं आणि माझं जे नाटक होतं दलित रंगभूमीनं जनतेशी भेट माझी घडवा, खूप चांगल्या पद्धतीनं सादर केलं आणि त्याचे प्रयोगही खूप चांगले झाले. तर पुण्यातच पहिला प्रयोग बालगंधर्वमध्ये झाला, खूप चांगल्या पद्धतीने झाला आणि एक सगळी वेगळी दलित साहित्य, दलित नाटक हे उभारून आलं होतं सगळीकडे. तर त्याच्यामध्ये त्यांनी राजानंद गडपायले यांचं गीत भीमायन जे आहे ते गीत भीमायन आम्ही त्यांनी ध्वनिमुद्रित केलं आणि गायलं. आता राजानंद गडपायले हे असे गायक होते की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्यासमोर गीत भीमायनचं गाणं गायलं.
आणि ते सुद्धा त्यांनी, आता बाबासाहेबांना वेळ नसेल ना, पण प्रत्येक वेळी आता काहीतरी कार्यकर्ते एखादी शक्कल शोधून बरोबर त्यांच्याकडे जात असत. तर बाबासाहेब असे बसलेले आहेत ह्याच्यापुढे, गवतावरती खुर्ची टाकून बसले लॉनमध्ये, आणि हे गेले आणि पेटी सकट सगळे की मला तुमचं गीत म्हणून मला ऐकायचं वगैरे. आता बाबासाहेब म्हणले ठीक आहे, तर काय ऐकायचं तर ऐकव. पण त्यांनी त्यांच्यासमोर ऐकवलं तर ते जमिनीवरच बसले ना, म्हणजे त्या गवतावरच बसले आणि ती पेटी वाजवून ते, कारण संधी कशी मिळणार, बाबासाहेबांच्या समोर वाजवण्याची आणि गाण्याची संधी मिळाल्यावर ते बसले.
गायची
आता त्या सगळ्या लॉनवर मुंग्या होत्या, त्या मुंग्या असताना देखील त्यांना त्याचं भानही नव्हतं आणि ते बरोबर त्यांच्यासमोर त्यांनी ते गाणं गायलं. आणि संपल्यावरती बाबासाहेब खुश झाले की खूप चांगलं वाटलं. नाही म्हणे मला तुम्ही काहीतरी लिहून द्या. तर बाबासाहेबांनी मग ते एक दोन ओळी लिहून दिल्या की राजानंद गडपायलेचं मी ते ऐकलेलं आहे आणि I am very happy, आणि इंग्रजीमध्ये सही केली. दोन ओळी त्या लिहून दिल्या, एक पत्र. आश्चर्य वाटेल की एक इतकंसं पत्र, या पत्रावर त्यांनी सगळं आयुष्य वाळून काढलं आणि आयुष्यभर ते पत्र त्यांनी जपून ठेवलं. मी ते माझ्या आत्मकथेत छापलं आहे की दोन ओळी बाबासाहेबांच्या एखाद्याला मिळाल्या तर त्याचं जीवन कसं सार्थक आणि सफल होत होते. दुसरे एक आमचे कवी मित्र होते, तर ते म्हणाले की बाबासाहेबांनी मला 5 रुपयाची नोट दिली, तर ती 5 रुपयाची नोट त्यांनी शेवटपर्यंत ठेवली आणि त्या 5 रुपयाच्या नोटेवरती सगळं आयुष्य घालवलं. तर ही जी आपली माणसं आहेत, कवी आहेत, कलाकार आहेत, ही बाबासाहेबांच्यावर अद्भुत प्रेम करणारी होती. तर या सगळ्या चळवळीमध्ये माझी दूरदर्शनच्या वसंतराव भामरे या नावाच्या सद्गृहस्थाची भेट झाली. यांना नोकरी मिळाली ती केवळ बाबासाहेबांच्यामुळे, म्हणजेच राखीव जागा असल्यामुळे ते मिळू शकले आणि ते दूरदर्शनवर जाऊ शकले. तेव्हा त्यांचा पहिला प्रश्न होता की आपल्याला नोकरी मिळावी, आणि ती मिळाली त्यांना. आणि ती मिळाल्यावरती त्यांनी त्याचा खूप चांगला उपयोग असा केला की बाबासाहेबांच्याबद्दलचे जे जे कार्यक्रम आहेत ते सगळे करायचे. आणि मग बाकीचे लोक काय म्हणतात, बा करणार आहे तर त्याच्यावर जबाबदारी टाकून द्यायची की बाबासाहेबाचा विषय आला की जा त्याच्याकडे, असं म्हणायचे. म्हणजे मग त्यांच्याकडे ते सगळं कार्यक्रम होता. तर मग त्यांची ओळख झाल्यावरती खूपच म्हणजे मला अनेक कार्यक्रम मिळाले दूरदर्शनवरती. आणि एकदा मग कार्यक्रम मिळाल्यावरती आणि लोकांना कळलं की हा कार्यक्रम चांगले होऊ शकतात यांचे कार्यक्रम, तर ते मग अधिक सगळ्या स्वरूपात. आणि मलाही कधी कधी काय वाटायचं की माझ्यावर तुम्ही शिक्का मारू नका की फक्त एवढाच विषय किंवा यांना बोलवा, बाकी अहो तुम्ही जगातल्या वेगवेगळ्या विषयावरती मला सांगू शकता, बोलवू शकता.
मग पुढे मग ते लोकांना कळायला लागलं की हे नुसतं एवढंच करून उपयोग नाही आहे. आणि मलाही कळलं की नुसतं तुम्ही हे शिक्का मारून मोकळे होऊ नका किंवा हा विषय आला की याला बोलवा, हा अमुक आला की याला सांगा, असं नका करू. त्याच्यामध्ये आणखीनही काही अनेक गोष्टी आहेत आणि तेही विषय आम्ही चांगल्या पद्धतीने हाताळू शकतो हे तुम्ही लक्षात घ्या. तर त्यांना तो आनंद होता. तर जवळजवळ असे बाबासाहेबांच्यावर 6 डिसेंबरचे हिंदीमधले कार्यक्रम, काही लाईव्ह केलेले, काही मुलाखती घेतलेले, प्रज्ञासूर्य, त्याच्यानंतर महानायक, महापूर, की जनतेचा महापूर येतो, असे वेगवेगळ्या विषयावरती दरवर्षी कार्यक्रम होत असे. आणि देशासाठी असल्यामुळे ते मुंबई दूरदर्शनवर सगळ्या देशात प्रसारित होत असं हिंदीमध्ये. तर तो खूप मोठा मला त्याच्यामध्ये काय म्हणाला की ज्याला त्यामध्ये मला यश आलं आणि खूप त्याच्यामध्ये लोकांनी ओळख निर्माण झाली की बाबासाहेबांचा विषय हा दरवेळी आपण मांडू शकतो. तर मी सांगत होतो की गडपायलेंचं जेव्हा आपण हे केलं की त्यांच्या सगळ्या कवितांचा गीत रामायणाचा आपण ध्वनिमुद्रित करून त्याची कॅसेट तयार केली. तर त्या स्टुडिओमध्ये गेल्यावरती तिथे सईद मिर्झा हे मोठे अभिनेते आहेत, ते आले होते. आणि त्यांना असं कळलं की कुणीतरी एका दलित गायकाचं कार्यक्रम चालू आहे आणि त्यांनाही काहीतरी ॲडव्हर्टाईजसाठी त्यांचा आवाज होता आणि मग ते त्या जाहिरातीसाठी आले होते. पण ते सगळं पाहिल्यावर ते थांबले आणि नंतर माझी त्यांची भेट झाल्यावर ते मला म्हणाले की ते इंग्लंडला राहत असत आणि इंग्लंडहून आले होते. तर ते म्हणाले की मी इंग्लंडमध्ये दलित साहित्याविषयी खूप ऐकलं आहे आणि माझी अशी इच्छा आहे की त्यातलं काही मला ऐकायला मिळावं, वाचायला मिळावं. तर मी सांगत होतो की इतकं लोकांचं या गोष्टीकडे बारीक लक्ष होतं की सईद मिर्झासारखा शिकलेला मनुष्य आणि तो इंग्लंडमध्ये राहिलेला, त्यांना देखील असे वाटलं की या लोकांच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळी गोष्ट आहे आणि हे साहित्य काही वेगळं आहे, यांचे विचार, यांची गाणी ही सगळी अधिकाधिक ज्याला आपण म्हणतो समाजाभिमुख आहे. तर हा त्यातला भाग मला तो सांगायचा होता. पण या दूरदर्शनच्या काळामध्ये आणखीन काही गोष्टी घडल्या. त्यामध्ये प्रतिभा आणि प्रतिमा एक मोठा कार्यक्रम असे, तो मुलाखतीचा कार्यक्रम असे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांच्या जीवनाचा आपण ज्याला काय म्हणतो की आढावा घेतला जात असे. तर विठाबाई मांग या स्वतः डायरेक्ट असं की विठाबाई मांग यांचा तमाशा, म्हणजे ते उल्लेख हा स्वतःहून करीत.
हं, हं. हं.
आता आपण जर जातीय उल्लेख केला तर लोक म्हणतील की जातीय उल्लेख केला, पण त्यांचे सगळे बोर्ड किंवा त्यांची नावं त्यांनी ते प्रत्येक गोष्टी अट्टहासानं ते सांगत असत.
जाते उल्लेख करतो.
तर त्यांची मुलाखत घेण्याचा मला संयोग मिळाला आणि अद्भुत आश्चर्य वाटेल की अशी कलावंतीण बाई की जिचं कमिटमेंट जे आहे, आपण ज्याला म्हणतो की माणसाची कमिटमेंट असते कलेशी, त्याची खूप अशी बांधिलकी आहे, तर ही बांधिलकी कशी असते कलेशी हे तिच्या जीवनातूनच मला कळलं. अशा काही गोष्टी सांगतात मराठी नाट्यजगतामध्ये की एक मोठे अभिनेते होते आणि नाटक चालू होतं. नाटक चालू असताना तार आली की त्यांची पत्नी वारलेली आहे. तर त्यांनी ते पाहिले सगळं, पण नाटक चालू होतं. तर असं म्हणतात की बाबा त्यांनी ते नाटक पूर्ण केलं आणि मग नंतर लोकांना कळलं की असं असं झालेलं आहे, दुर्घटना झालेली आहे. पण तोपर्यंत त्यांनी ज्याला आपण म्हणतो की कमिटमेंट दाखवली आणि नाटक पूर्ण केलं. तर ती खूप याच्यानं कथा सांगितली जाते की अशी तार आली आणि तरीही ते बरोबर त्यांनी नाटक पूर्ण केलं वगैरे वगैरे असं. तर मला ही खूप बरी वाटली होती ही गोष्ट. पण खऱ्या बांधिलकीची गोष्ट ही मला विठाबाईकडून कळली. आश्चर्य वाटेल की विठाबाईंनी जी आठवण सांगितली की त्या गर्भवती होत्या, 9 म्हणजे पूर्ण झालेले आहेत, दिवस पूर्ण झालेले आहेत, कधी मूल होईल असं होतं, पण त्यांचा कार्यक्रम होता आणि त्या नृत्य करीत मंचावरती आल्या. गणगवळण काही चालू होती, गाणं चालू होतं आणि त्यांच्या पोटात दुखू लागलं नृत्य करता करता. तर त्या अशाच डान्स करीत करीत, कारण ग्रुप डान्समध्ये 4-5 नाचत असतात, त्यातून असं करीत करीत त्या मागे गेल्या स्टेजवरती, स्टेजच्या मागे गेल्या.
हो, त्या गणगवळणी असतात 4-5. हो.
स्टेजच्या मागे गेल्यावरती त्यांच्या कळा पूर्ण झाल्या आणि मुलाचा जन्म झाला. तिथेच नाळ कापली, मूल फडक्यात गुंडाळलं, पोट परत बांधलं आणि 10व्या 15 मिनिटाला त्या परत स्टेजवरती आल्या आणि त्यांनी ते नृत्य आरंभ केलं. तो जो त्यांचा तमाशाचा खेळ होता तो त्यांनी रद्द केला नाही आणि पूर्ण केला. त्या क्षणाला मी सांगितलं की बांधिलकीमध्ये पत्नीच्या मृत्यूची तार आल्यावरती ज्यांनी काम केलं तर तो महानच आहे. पण तरीही मला असं वाटतं की कदाचित कदाचित त्यांनी सुटकेचाही निश्वास सोडला असावा की ठीक आहे, बरं झालं, तर काम पूर्ण केलं. पण इथे तर इतकी ज्याला आपण म्हणतो आणीबाणीची स्थिती असताना विठाबाईंनी आपलं जे वगनाट्य आहे, ते कार्य आहे, ते सोडलं नाही. मुलाला जन्म दिला. तो मुलगा उभा होता आणि त्यांनी सांगितलं की सर, हाच तो मुलगा आहे यावेळी जन्मलेला. छोटा मुलगा उभा होता त्याला आणि सांगितलं की असं झालेलं आहे. तर मला बांधिलकी काय असते कलेची, मी म्हणालो की तुम्ही का नाही, तुम्ही निघून जायचं का, तर अशी अडचण आल्यावरती रद्द करायचा ना शो. नाही म्हणे, हजारो लोक आलेले आहेत आणि ते माईबाप आहेत, त्यांचा विरस होऊ देण्याचं माझ्या मनात धाडस नाही झालं, म्हणून मी त्याही अवस्थेत ते काम केलं. ही ज्याला आपण म्हणतो की खूप एका अर्थानं मनाला भिडणारी गोष्ट आहे. आणि दलित कलावंत जितकी एकनिष्ठता ठेवतो ती कदाचित इतरत्र सापडणार नाही असं मला वाटलं. बाकीच्या गोष्टी विठाबाईंनी सगळ्या सांगितल्या, त्यांना काय काय शासकीय मदत मिळाली किंवा नाही मिळाली, पण त्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण ही गोष्ट मलाही दाखवता आली जगाला, याचा खूप मोठा आनंद झाला. विठाबाईनंतर मला वामनदादा कर्डक यांची मुलाखत घेण्याचा योग आला. वह भामरे माझ्यावरती फार आमची मैत्रीच झाली होती, त्यामुळे आम्ही नाशिकला गेलो आणि नाशिकला जगताप यांचं एक मोठं हॉटेल आहे, त्यांच्या लॉनवरती ही वामनदादा कर्डकची सगळी मुलाखत मी घेतली. त्यांच्या घरी गेलो. पत्र्याचं एक घर होतं, फक्त त्यांना त्यांच्या पत्नीच्या नावावर एक छोटी रॉकेलची एजन्सी त्यांना मिळाली होती, त्यामुळे त्यांचा घर संसार चालत असे. बाकी हा कवी असाच कलंदरासारखा भणंगासारखा भटकत असे. आणि तो खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं ज्याला म्हणतात की चरित्र लोकांना सांगावं, त्याचप्रमाणे आपण सांगतो की हा महाराष्ट्राचा वाल्मिकी आहे, हा कालिदास आहे, पण तसं काही नाही आहे. खरे कालिदास, खरे वाल्मिकी तर या बाजूला आहे की जे खऱ्या अर्थानं आपलं जीवन ओवाळून टाकतात. अशा प्रकारचे एक मोठं मला त्याच्यामध्ये संयोग मिळाल्यामुळे मला त्याचाही आनंद झाला.
अण्णाभाऊ साठेंची शताब्दी असो किंवा वामनदादाची शताब्दी असो, अण्णाभाऊ साठेंची शताब्दी कोविडमध्ये गेली आणि आता नुकतीच आलेली शताब्दी वामनदादाची अशीच कोरडीच गेली, कारण बाकीच्या लोकांनी कुणी काही फारसं लक्ष दिलं नाही. 2-4 फोन मला आले होते, ते म्हणले तुम्ही करा, कोणीतरी आठवण केली असेल, ठीक आहे. पण एक खंत आहे की ज्याला आपण सामुदायिक रीतीनं काही काम करून काही ठेवावं अशी अजूनही तळमळीची फार मंडळी नाही आहेत. ती जर असती तर फार मोठी गोष्ट आहे की मोठ्या लोकांच्या दृष्टीने सांगायचं झालं तर कसं असतं की ज्यांच्या हातामध्ये आता सगळी साहित्यिक सत्ता किंवा साहित्य आहे किंवा नाट्य आहे, कला आहे, ही सगळी उच्चकुलीन मंडळी आहेत. यांचं एक खूप असं सामुदायिक एकमेकांना सांभाळण्याचं काम आहे. कुठल्याही त्यांच्यातला छोटा जरी कार्यकर्ता असला आणि त्याची शताब्दी असली तर खूप मोठं हे करतात, खूप गोष्टी त्या साजरा करतात, कौतुक करतात. तर ही खंत एक मला वाटली, पण वामनदादांची आठवण मला नेहमी तीव्रतेनं होते. तर वामनदादांना मी एक वाक्य असं म्हटलं की त्यांच्याविषयी की हे जे युगंधर बाबासाहेब आहेत त्या युगंधराचा धम्मध्वनी, की त्याच्या धम्माची चळवळ पुढे नेणारे कोण लोक असावेत, ते नुसते भिक्षू नाही, तर हे असे भिक्षू आहेत की जे संसारात राहून बाबासाहेबांच्या तत्त्वाचा विचार करणारे, प्रचार करणारे लोक आहेत आणि समाजामध्ये एकजूट करण्याचा प्रयत्न करणारे लोक आहेत. त्यामध्ये वामनदादा येतात आणि मला आनंद आहे की ते असताना मी त्यांची मुलाखत घेऊ शकलो. याच अनुषंगानं एक विषय मला सांगायचा असा होता की दादासाहेब रुपवतेंचा खूप जीव कलाकारावरती होता. मधुकर निराळे हे तमाशाचे मोठे मालकही होते आणि त्याच ठिकाणी सगळे कलावंतही होते. त्या सगळ्या कलावंतांचं अध्यक्षपद दादासाहेबांच्याकडे होतं. दादासाहेबांच्याकडे सांस्कृतिक खातंही होतं आणि त्यांनी सर्वांना खूप मदत केली, सहाय्य केलं. लक्ष्मण केदार हे माझ्याजवळ आले होते, त्यांच्यामुळे त्यांनाही सहाय्य झालं, सगळ्यांना सहाय्य झालं या सगळ्या मदतीमध्ये. वामनदादा कर्डकना त्यांनी एकदा त्यांचा मुलगा जो आहे परित्याग म्हणून, जो पायलट होता, त्याच्या लग्नाला बिहारला नेलं. दादासाहेब रुपवतेंनी ठरवलं होतं की आपल्या जीवनामध्ये आपण घरामध्ये सगळी प्रकारची लग्न केली पाहिजेत. म्हणजे खऱ्या अर्थानं सत्यशोधक समाजाचं जो एक विचार आहे महात्मा फुलेंचा की वेगवेगळ्या धर्माची आणि जातीची मंडळी आपल्या घरात पाहिजेत, तो विचार दादासाहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने अंमलात आणला.
आणि त्यांचा जो मुलगा परित्याग होता शेवटचा, तो पायलट होता. तर त्याचं लग्न त्यांनी बिहारमध्ये ठरवलं होतं. बिहारला मैकुराम नावाचे एक DIG होते, म्हणजे सगळ्या प्रदेशाचे प्रमुख DIG होते. त्यांच्या मुलीशी त्यांचं ठरलं होतं आणि मग आम्हाला त्यांनी पाटण्याला नेलं लग्नासाठी. त्यात वामनदादा कर्डकमध्ये होते, का वामनदादा कर्डक त्यांच्या परिवारातले होते. तर ती एक आठवण मला सांगायची फार महत्त्वाची आहे की वामनदादा कर्डक आणि आम्ही एकाच रूममध्ये होतो. तिथे पोलिसांचं गेस्ट हाऊस होतं, कारण हे स्वतःच DIG असल्यामुळे आमच्याकडे पोलिसांच्या गाड्या वगैरे खूप होत्या मदतीला. तर आम्ही एका रूममध्ये होतो. तर आम्ही बाहेर गेलो एकदा, कारण आता कवी आणि मीही कवी म्हटल्यावरती आम्ही बाहेर जाणार, आम्ही बाहेर फिरणार. तर त्यांना एक पोलीस भेटला तिथल्या, जो आमच्या दिमतीला ठेवलेला होता. तर वामनदादाने विचारलं, क्या तुम्हारा बिहार कैसा है? तो बोले, क्या साहब क्या है? नहीं बोले, हम सुनते हैं यहाँ पे बहुत बोले कट्टे चलते हैं, म्हणजे गावठी कट्टे म्हणतात ते, गावठी पिस्तुलं, ऐसा सुना है हमने. तर तो पोलीस म्हणला, हा हो साहब अभी है ऐसा. एवढंच काहीतरी बोलणं झालं आणि आम्ही बाहेर फिरायला गेलो. आम्ही संध्याकाळी परत आलो आणि बसलो. बोलत असताना अचानक तोच पोलीस आला, त्याच्याबरोबर एक माणूस होता आणि त्याच्या डोक्यावरती एक मोठं हे होतं, म्हणजे गठ्ठा होता. आता आम्ही वामनदादा बसलेलो, तर वामनदादाकडे पाहून तो पोलीस काय म्हटला, साहब आपने सुबह कट्टे के बारे में पूछा था ना? तो बोला, वो मैं सहज पूछा था. तो बोले, हमको क्या मालूम, हमको लगा कि आपको इसमें कुछ चाहिए, तो ये सब मैं वो कट्टे लेके आया हुआ है. तर सगळे पिस्तुलाचा मोठा गठ्ठा आणला आणि वामनदादा कर्डक समोर ठेवला. ते वामनदादा गावठी कट्टेकडे पाहत राहिले. आता पोलिसांनीच आणल्यावर काय करायचं, म्हणजे पोलीस कट्टे पकडणार आहे. पण वामनदादा सहजतेनं बोलून गेले किंवा तुमच्याकडे असं ऐकलं आहे मी. तर तो मोठा गठ्ठा त्यांनी टाकला. मग ते म्हणले, नाही नाही, हमको कुछ नहीं होना, ये सब ले जा, वापस ले जा, वापस ले जा. ते तो पोलिसांनी तो गठ्ठा बंद कर, ए जा रे भाग, नाही होणार हमको, त्याला माणसाला घालून टाकलं. पण वामनदादाच्या आयुष्यामधलं इतकी मोठी गंमत की त्यांनी सहजतेनं विचारावं आणि 100 पिस्तुलाचा पिस्तूलच आणून त्यांनी त्याच्यात द्यावी, हे फार आम्हाला दरवेळी हसू येत असे की काय वामनदादा, क्या कट्टे का पूछते तुम. आता खरं म्हणजे तसं ते नाही, पण.
त्यावेळी स्वतः लालूप्रसाद यादव त्या लग्नाला आले होते.
हं,
आणि तुम्हाला आश्चर्य, त्यावेळी लालूप्रसाद यादवची पर्सनॅलिटी इतकी सुंदर होती, इतका गौरवर्ण, अप्रतिम चेहरा, दीप्त असा, आम्ही तो प्रथमच पाहिला आणि ते त्या लग्नाला हजर होते.
हं, हं.
तर आम्ही सगळे तिथे होतो, वामनदादाही माझ्याबरोबर होते. तर असं ही आठवण मला या कवी आणि साहित्याच्या निमित्तानं सांगावीशी वाटते. बाकीच्या गोष्टी आपण पुढे.
वामनदादा कर्डकचे खूप मोठे उपकार म्हणावा आंबेडकरी जनतेवर, कारण त्यांनी गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेबांना घराघरात पोहोचवलं, म्हणजे आपल्यासाठी खूप मोठं काम केलं.
बरोबर.
आणि आजही वामनदादा कर्डकांची गाणी स्वतःच्या नावावर लोक गाऊन आज खूप मोठे म्हणजे पैसे म्हणा किंवा त्यांची उपजीविका राबवतात.
हां, आपल्या हां हां
पण त्यावेळेस वामनदादा कर्डकांना म्हणजे खूप हालच हे करून सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या असं म्हणावं लागेल.
हो. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की वामनदादा कर्डकना शेवटी आर्थिक टंचाई खूप होती आणि त्यावेळी काही लोकांनी असं ठरवलं होतं की त्यांना आर्थिक मदत करावी.
हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये बरीच मंडळी, आमचे टेक्सास दादा गायकवाड वगैरे होते, त्यांनी सत्कारही केला, त्यांना मदतही केली. मावळच्या काही लोकांनी एक दिवस सांगितलं मला की आम्ही 10,000ची थैली त्यांना देणार आहोत.
हम्म,
आणि मग त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो मावळच्या त्या गावामध्ये.
हम्म,
तर त्या कार्यक्रमामध्ये माझ्या हस्ते त्यांना 10,000ची थैली देण्यात आली आणि प्रबुद्ध महाकवी ही पदवी त्यांना देण्यात आली.
हम्म,
तर तो एक प्रसंग माझ्या जीवनातला फार आनंदाचा क्षण आहे. तर त्याचंही मला आज स्मरण होतं आहे की या महाकवीला आपण ओळखलं, आपण त्याच्याबरोबर राहिलो, आपण त्यांचा सहवास घेतला, आपण त्यांचं काव्य ऐकलं, साहित्य ऐकलं. आश्चर्य वाटले की त्या काळामध्ये कुणीतरी मराठवाडा विद्यापीठाने त्यांना डॉक्टरेट द्यावी असा ठरावही केला.
हम्म,
पण तुम्हाला सांगतो की गेली 20 वर्ष झाली तो ठरावाचाही पत्ता नाही.
हम्म, हम्म,
कितीही वेळा विचारलं, चौकशी केली तर आता तिकडे गेले तिकडे गेले, पण ती डॉक्टरेट काही त्यांना मिळाली नाही. पण हे जर दुसरा कोणी असता तर त्याला त्वरेनं झालं असतं, बऱ्याच गोष्टी घडल्या असत्या.
हम्म,
पण आपल्या देशातली काही अदृश्य अशी राष्ट्र आहेत की ज्यांच्या सीमा दिसत नाहीत आपल्याला, त्या अदृश्य राष्ट्राप्रमाणे हेही एका अदृश्य राष्ट्रातलेच होते.
हम्म,
तेव्हा त्यांच्याकडे कुणी लक्ष द्यावं, एखाद्याने दिलं तर ते परिपूर्णही झालं नाही. अशा बऱ्याच घटना आहेत. त्या वामनदादांचं जे महाकाव्य आहे ते मी नेहमीच सांगत असतो की त्यांनी काही लिहिलं नसतं कदाचित, पण एकच कविता जरी जी त्यांची जी लिहिली, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, हीच कविता जगभर पसरली आणि देशभर पसरली आणि आपल्या जनतेच्या मनात ठसली.
हम्म, हम्म, हम्म.
या एका कवितेनं त्यांना अमर करून टाकलेलं आहे.